राज्यातील शेतकऱ्यांची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. पावसाळा सुरू असूनही शेतकरी राबतो आहे, कारण त्याच्या वेदना पावसापेक्षा मोठ्या आहेत. मातीचा सुगंध देशभर पसरवणारा हा महाराष्ट्रातील शेतकरी आणि मजूर आजही अंधारात आहे. आज यवतमाळ जिल्ह्यात दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची दुःखद घटना घडली असून या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांनी सरकारवर थेट हल्लाबोल करत कडवट प्रतिक्रिया दिली. सरकारच्या दुजाभावावर टीका करत बच्चू कडूंनी प्रश्न उपस्थित केला, पैसे नाही म्हणणाऱ्या सरकारने शक्तिपीठासाठी वीस हजार कोटी कुठून आणलेत? कोणत्याही जनतेच्या अर्जाशिवाय पैसे वाटले, पण जे मागतायत शेतकरी त्यांना नकार दिला जातो. लाडकी बहीण योजना डोक्यावर लादली जाते, पण अर्धे अर्ज तुम्ही रद्द केलेत. जी मागणी आहे ते द्यायचं आणि नको ते लादायचं. राज्य सरकारने केंद्राकडे जीएसटीच्या माध्यमातून एकतीस हजार कोटी रुपये दिले आहेत. युपी सारख्या राज्यांनी फक्त नऊ हजार कोटी दिले. मग केंद्र सरकारने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पैसे का नाही दिले? जर तुमच्याकडे पैसे नाहीत तर कुठून का होईना पण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, अशी जोरदार मागणी बच्चू कडू यांनी केली आहे.
पाऊस आहे पण शेतकरी थांबत नाही, कारण वेदना तेवढ्या जास्त आहे. आणि महाराष्ट्राच्या मातीत कानाकोपऱ्यात राबणारा एक वर्ग आहे, तो शेतकरी आणि मजूर आहे. या मातीचा सुगंध अवघ्या महाराष्ट्राला नाही तर देशाला देणारा हा महाराष्ट्रातला शेतकरी शेतमजूर उद्या सुखाचा श्वास घेतला पाहिजे, त्याचं मरण थांबलं पाहिजे. आज बोलता बोलता दोन आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये, त्या थांबतच नाही. आणि मग ते मरण थांबावं म्हणून मनसेनं दिलेला पाठिंबा, खुद बाळासाहेब नांदगावकर इथं आले, त्याचं निश्चितच आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो. महाराष्ट्राच्या मुंबईच्या राजा म्हणजे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आर्थिक राजधानीतून राज ठाकरे साहेब जेव्हा सोबत राहील तेव्हा कर्जमाफीला एक वेगळी दिशा भेटेल आणि निश्चितच हे हत्तीचं बळ आम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला नम इथं नमावं लागेल आणि कर्जमाफी द्यावं लागेल. पैसे नाही म्हणता तर शक्तिपीठाला वीस हजार कोटी दिले कसे? ते कसे आले तुमच्याकडे? कोणा मागितले होते? साधा एक अर्ज शेतकऱ्यांचा दाखवा, कोणी अधिक लोकांनी दाखवावं का हा अर्ज शक्तिपीठासाठी दिला होता म्हणून. जे मागितलं नाही ते लाडके बहीण आमच्या डोक्यात लादून दिली, त्याच्यातले अर्धे माफ का अर्ध्यांचं तुम्ही रद्द करून टाकल्या. ह्या सगळ्या जे मागणी आहे ते द्यायचं नाही आणि जे मागणी नाही ते करायचं. त्याच्या मागचा तुमचा हेतू स्पष्ट झा होतं का जिथं कमिशन आहे तिथं आम्ही उभे आहो और ज्या कमिशन नाही मिळता वहाँ हम खडे नहीं रहते.
सरकारकडे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पैसे आहेत का? जर तुमच्याकडे पैसे नाहीत, साधारण सात कोटी वीस लाखाचं का दोन लाखाचं आपलं बजेट आहे. राज्यावरती कर्ज आता जवळजवळ साडेनऊ कोटीचं होईल, साडेनऊ लाख हजार कोटीचं कर्ज होईल. तर तुमच्याकडे पैसे नाहीत तर तुम्ही घोषणा करता कशाला? घोषणा नाही करायला पाहिजेत. आणि मग दिल्लीत सरकार तुमचं, दिल्लीत सरकार तुमचं, मग केंद्र सरकारकडून आणायला पैसे. साधारण आम्ही आत्ता ह्या वर्षी एकतीस हजार कोटी रुपये आम्ही जी एस टीच्या माध्यमातून दिले. इतर राज्यांनी पण दिलेले नाही. युपी सारखं राज्य आहे, त्यांनी पण फक्त केवळ नऊ हजार कोटी दिलेत. आणि आम्ही एकतीस हजार कोटी दिल्यानंतर केंद्र सरकारने आम्हाला पैसे द्यायला नको?
आणि मग मागा त्यांच्याकडे पैसे आणि द्या माझी कर्जमुक्तीची काय सात बारा कोरा करायचो करून द्या ताबडतोब. तुमच्याकडे पैसे नाही तर पैसे आणा कुठूनही, पण या शेतकऱ्यांना या कर्जातून मुक्त करा, त्यांचा सात बारा कोरा करा. आणि त्यासाठी अल्टिमेटम द्यायची गरज नाही. बच्चूभाऊ ज्यावेळेला निर्णय घेतील त्यावेळेला आम्ही त्यांच्यासोबत असू.